अरे वा मित्रा वा, वाल्याचा वाल्मिकी होतोच वाटतंय. Best of luck my friend for your new life.
अरे तू का आलास इथं? तुला बोललो होतो ना की तुझे पैसे तुझ्या घरी आणून देणार म्हणून, का आलास इथं?
व्हिडिओ कशी कुठून होते?
हो रे, पण मला धीर धरवत नाही ना, म्हणून म्हटलं आपणच चालले जाऊ. विनाकारण तुला त्रास नको रे मित्र.
अरे हे घे पैसे आणि निघ इथून. अरे तुझ्यासारखे तर छप्पन नोकर ठेवू शकतो मी, आणि यानंतर या घराकडे अजिबात यायचं नाही. तर निघ म्हटलं ना इथून, तर चालता इथून.
अच्छा, सासऱ्याने दिले वाटते पैसे.
अरे तुला त्याच्याशी काय
बरोबर आहे म्हणा, तुझ्या सासरा तुला पैसे देणार. अरे मागशील तेवढे देणार.
का, का देणार?
अरे अरे पौर्णिमेच्या चंद्रावर जो डाग आहे ना, तो डाग तुला दिसू नये म्हणून.
विराट, तुला स्पष्ट काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल.
अरे राम तेरी गंगा, तेरी गंगा मैली हो गई रे.
विराट, तुला पुन्हा सांगतो, काय म्हणायचं ते स्पष्ट सांग मला आणि निघून जा इथून.
अरे नाही, मी असं ऐकलंय की तुझ्या बायकोच्या लग्नाआधी <laughs> कुणासोबत तरी लफड होत म्हणून. अरे लग्नाच्या आदल्या दिवशी ती पळून पण जाणार होती म्हणून.
विराट,
अरे माझ्यावर कशाला चिडतोय? अरे अरे गावात सगळ्यांनाच माहित आहे. अरे म्हणूनच तर तुझ्या सासऱ्याने तुझ्याशी लग्न ताबडतोब लावून दिलं पिव्याशी. अरे मी तुझ्या हितचिंतक म्हणून तुला सांगायला हवं मित्रा, नाहीतर याच्यात माझ्या काहीच वाट. अरे अरे विनाकारण लोक गावात चर्चा करतायत म्हणून बरं वाटत नाही रे मला.
कदाचित तुला खोटं बोलून त्याला भेटायला तर नाही गेली?
अरे माझ्या पण कानावर आलं होतं, पण मी या गोष्टीवर दुर्लक्ष केलं होतं. विराट, आणखी एक उपकार कर माझ्यावर, मला फक्त त्याचं नाव सांग.
हो, सांगतोय ना, राहुल परांजपे.
काय राहुल? अरे तो राहुल परांजपे? नाही विराट, नाही. अरे माझ्या शिष्यामध्ये, अरे माझ्या कानामध्ये कसं तरी कोणी शिष्याचा रस ओतलाय असं वाटतंय. नाही नाही विराट, नाही सोडणार त्याला.
काय माहित? अरे अरे कित्येक रात्री रंगवले असतील तिने राहुलच्या बाबाशी.
बस विराट, बस. आणखा काय आणखी काही नको ऐकू. अरे माझ्या मस्तकाचे तर ढिंगल्या उडतात आता. अरे पुन्हा पुन्हा त्या राहुलचं नाव घेऊ नकोस. अरे नको ऐकू हे सत्य मला. अरे नको ऐकू हे सत्य मला.
अरे ताज्या आणि स्वच्छ दुधात जसा मिठाचा खडा पडतोय ना, तर त्या दुधाला फाटायला किती वेळ लागतोय?
तसाच काहीसा मी आज या विश्वजीतचा केलाय. अरे विश्वजीत, नाही तुला तडफडून जगायला लावलोय आणि नाही तुझ्या बायकोची शिकार मी केली. <laughs> नावाचा विराट नाही विराट. आताच विश्वजीत बाहेर गेलाय. प्रिया येईल आता थोड्याच वेळात. आपला जाल फेकावा लागेल शिकार करण्यासाठी.